शिवसेनेचे शिंदे गट विद्यमान आमदार अनिल बाबर यांचे वयाच्या 74व्या वर्षी निधन झाले. रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. निमोनिया झाल्याने त्यांना काल रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. अनिल बाबर यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आमदार म्हणून ओळख होती. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर अनिल बाबर यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. सांगलीच्या खानापूर मतदारसंघाचे अनिल बाबर हे प्रतिनिधित्व करीत होते. त्यांच्या अकाली निधनाच्या बातमीने सांगली जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. 2019च्या निवडणुकीत अनिल बाबर यांनी राष्ट्रवादी पुरस्कृत सदाशिव पाटील यांचा पराभव केला. अनिल बाबर यांचा काँग्रेस राष्ट्रवादी, काँग्रेस शिवसेना असा राजकीय प्रवास आहे. खानापूर तालुक्यातील गार्डी या छोट्याशा गावात 7 जानेवारी 1950 रोजी आमदार अनिल बाबर यांचा जन्म झाला. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी गार्डी गावाच्या सरपंच पदापासून आपल्या राजकीय संघर्षमय प्रवास सुरू केला. सरपंच ते विधानसभा सदस्य असा त्यांचा मोठा राजकीय संघर्षमय प्रवास संपूर्ण महाराष्ट्राने अनुभवला. खानापूर पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषद सदस्यापासून विधानसभा सभागृहात त्यांनी सर्वसामान्य जनतेसाठी आवाज उठवला. शेतकऱ्यांसाठी टेंभू योजनेच्या माध्यमातून दुष्काळी भागाचा कायापालट करण्यासाठी त्यांनी मोठे योगदान दिले. प्रसंगी मंत्रिपदापासून दूर राहत केवळ शेतकऱ्यांच्या पाण्यासाठी लढणारा सर्वसामान्याचा नेता म्हणून आमदार अनिल बाबर यांच्याकडे पाहिले जात होते. खानापूर मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी मोठे योगदान दिले. टेंभू योजनेच्या माध्यमातून मतदारसंघातील इंच ना इंच जमीन ओलिताखाली आणण्यासाठी त्यांनी मोठे प्रयत्न केले. गेल्या 1.5 ते 2 महिन्यापूर्वी खानापूर, तासगाव, खटाव, सांगोला यासह अन्य तालुक्यातील टेंभूपासून वंचित असलेल्या गावांना पाणी मिळावे यासाठी टप्पा क्रमांक 6 मंजुरी प्रस्ताव सभागृहात मांडून त्यास मान्यता घेतली.
मंगळवारी सकाळी त्यांना उपचारासाठी सांगलीतील खाजगी रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचाराला प्रतिसाद मिळाला नाही. अखेर उपचार सुरू असतानाच बुधवारी सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. आमदार अनिल बाबर यांच्या निधनाचे वृत्त समजताच नातेवाईक व अनेक कार्यकर्त्यांनी सांगलीकडे धाव घेतली. त्यांच्या निधनाने खानापूर मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्ह्यात फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी रात्रंदिवस अहोरात्र लढणारा नेता गेल्याने खानापूर मतदारसंघात शोककळा पसरली आहे.